आम्हाला त्या ऑपरेटरला द्यावं लागते बातमी.
MIT ADT विद्यापीठाने MIT School of Indian Civil Services या संस्थेची स्थापना केली. ही स्थापना 2021मध्ये करण्यात आली आणि ही स्थापना करत असताना याच्यामध्ये BA administration आणि MA public administration असे दोन UG PG programme हे लॉन्च करण्यात आले. ही संस्था स्थापण्याचा मुख्य उद्देश हा की विद्यार्थी इंजिनिअरिंग आणि मेडिकल केल्यानंतर किंवा इतर ग्रॅज्युएशन केल्यानंतर UPSCची परीक्षा देतात आणि त्याच्यामध्ये वेळ बराच जातो. मग ग्रॅज्युएशननंतर 3 वर्ष UPSCचा अभ्यास समजण्यामध्ये असेल, परत 2-3 वर्ष दोन अटेम्प्टमध्ये असेल, 6-7 वर्ष कसे निघून जातात कळत नाही. आणि मग इंजिनिअरिंगचं शिक्षणही जातं, तसंच इंजिनिअरिंगमध्ये जे काय शिकलं किंवा मेडिकलमध्ये जे काय शिकलं ते विद्यार्थी विसरून जातात त्या 7 वर्षाच्या काळामध्ये. आणि मग असा विचार आला की का नाही मग ज्याला UPSCमध्ये जायचं आहे, ज्याला प्रशासनामध्ये जायचं आहे, तो 12वीनंतरच BA ॲडमिनिस्ट्रेशनचा कोर्स करेल, ज्याच्यामध्ये UPSCसाठी आवश्यक असणारी डिग्री ही पण त्याला मिळेल आणि या 3 वर्षामध्ये त्याचा UPSCचा अभ्यासही होईल. UPSCचा अभ्यास आणि डिग्री ही एकाच वेळी करणारी ही देशातील एकमेव संस्था आहे आणि हे संस्था उभारताना त्याची दर्जा हे महत्त्वाचं आहे. आणि ही दर्जा टिकवण्यासाठी UPSCचे भूतपूर्व चेअरमन डॉक्टर DP Agarwal sir, जे 13 वर्ष UPSCचे चेअरमन आणि मेंबर राहिले, त्यासोबत महेश भागवत जे IPS अधिकारी आहेत, असे अनेक तज्ज्ञांशी आम्ही चर्चा करून याचं कोर्स स्ट्रक्चर तयार केलं. हे कोर्स स्ट्रक्चर तयार करत असताना केवळ विद्यार्थ्यांना नॉलेज देऊन उपयोग नाही, तर मुलांच्या स्किल ह्या डेव्हलप झाल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये रायटिंग स्किल असेल, कम्युनिकेशन स्किल असेल किंवा विद्यार्थ्याचा इथिकल अप्रोच असेल, या सर्व गोष्टीसाठी आपण त्यामध्ये स्किल इन्हान्समेंट कोर्सेस हा सिलेबसचा भाग बनवला. त्यासोबतच स्कूल ऑफ होलिस्टिक डेव्हलपमेंट ही जी एक MIT एडीटीची विंग आहे, ती या सर्व विद्यार्थ्यांच्या स्किल डेव्हलपमेंटची, त्यांच्यामध्ये क्रिएटिव्ह परफॉर्मिंग आर्ट्स असेल किंवा हेल्थ असेल, याची प्रशिक्षण त्यांना देते. आणि म्हणून MIT ADT विद्यापीठाचं एक अत्यंत सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर, त्यासोबत ह्या कोर्स स्ट्रक्चरमध्ये ज्या तज्ज्ञांनी भूमिका बजावली आणि तो कोर्स स्ट्रक्चर जे दर्जाचं करण्यात आले, ते कोर्स स्ट्रक्चर, स्किल इन्हान्समेंट कोर्सेसचा त्याच्यातला अंतर्भाव आणि मार्गदर्शक म्हणून ज्यांनी UPSCची परीक्षा दिली, ज्यांनी UPSCचे इंटरव्ह्यू दिलेत, तीच लोक इथं प्राध्यापक म्हणून काम करतात. आणि म्हणून प्राध्यापक म्हणून काम करत असताना, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना त्यांना त्यांच्या अनुभवाचा खूप फायदा होतो. त्यासोबत इथे सुसज्ज ग्रंथालय आहे, ज्याच्यामध्ये मुलांना कुठलंही पुस्तक घ्यायची गरज नाही, कुठलंही मॅगझिन घ्यायची गरज नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांचा अभ्यास, विद्यार्थ्यांचं स्किल, विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर आणि विद्यार्थ्यांच्या मेंटर मेंटी हा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामध्ये अनेक मुलं ही जेव्हा अभ्यास करतात तेव्हा अभ्यास करत असताना त्यांना कधी नैराश्य येतं, पण ते नैराश्य झटकण्यासाठी त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग, समुपदेशनाची गरज असते आणि म्हणून आम्ही मेंटर मेंटी प्रोग्राम याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे. आणि अशा पद्धतीनं विद्यार्थ्याची केअर करणारा असा एक अभ्यासक्रम आम्ही लॉन्च केला. याच्यामध्ये BA administration हा 3 वर्षाचा आहे, MA public administration हा 2 वर्षाचा आहे. 1,10,000 प्रतिवर्ष अशी याची फीस आहे आणि संस्थेमध्येच निवासाची पण व्यवस्था आहे, ज्याच्यामध्ये 1,50,000च्या अंदाजे मुलांना राहण्याची, दोन टाईम नाश्ता आणि दोन टाईम जेवणाची व्यवस्था केली जाते. आणि अशा पद्धतीचा हा कोर्स हा भारतातील एकमेव कोर्स हे MIT ADT विद्यापीठामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे.
विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार? विद्यार्थ्यांना आवाहन काय करणार?
विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की आम्ही ज्या पद्धतीने ही संस्था उभा केली आणि सर्व कष्ट करून महाराष्ट्रातील विद्यार्थी हे प्रशासनात जावेत हा या संस्थेचा मूळ उद्देश आहे. आणि यासाठी ग्रामीण भागातले, शहरी भागातले ज्यांना UPSC करायचे आहे त्यांनी इतर ग्रॅज्युएशनकडे न जाता त्यांनी 12वीनंतरच अभ्यास सुरू करावा आणि या ठिकाणी डिग्री घ्यावी आणि अभ्यास पूर्ण करावा, जेणेकरून 23 वर्षामध्ये जर त्यांना IAS IPS होता आलं, जर ते IAS झाले तर ते उद्या भारताचे कॅबिनेट मिनिस्टर होऊ शकतील. आणि म्हणून चिंतामणराव देशमुख जसं महाराष्ट्रातून पहिल्यांदा टॉपर आले भारतामध्ये, त्याच्यानंतर आतापर्यंत महाराष्ट्रातून कोणी टॉपर आला नाही. तर या संस्थेच्या माध्यमातून उद्या दुसरा चिंतामणराव देशमुख घडवण्याचा आमचा मानस आहे.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर सुजित धर्मपात्रे, संचालक, MIT School of Indian Civil Services, MIT ADT University, Pune.
चालेल, धन्यवाद सर.